प्रशिक्षणार्थी झालो की नाही अगोदर काय होतो आपण बेरोजगार होतो आता आता झालो आणि आपल्याला सरकार की तुम्ही घरी बसा तुमचं प्रशिक्षण संपलं घरी बसून आम्ही प्रशिक्षण घेऊन काय करायचं सरकार साहेब तुम्ही सांगा आम्हाला आम्ही भाकऱ्या थापा म्हणलं थापतोय घरचे काम करतोय मग आधीच करत होतो ना आधीच बरं होत ना कशाला आम्हाला

काहीतरी धंदा करत होतो तुम्ही आम्हाला आशा लावली रोजगार दिला आमचे आई वडील जे आहेत ते म्हणतात शिकली इतक्या दिवस तुम्ही शिकलात, संघटित व्हा शिका मोठे व्हा नाव कमवा आमची मुलं बाळ आहेत ती त्या रोजगारावरती आहेत माय बापू मला आश्रू येते लहानपणी म्हणतात शाळा शिक मोठं हो नोकरी मिळव हो। आणि तुम्ही नोकरीचा आश लावता आणि काय म्हणता की घरी बसा प्रशिक्षण झालं आणि त्याच्यावरती नमूद सुद्धा केलेलं आहे की हे गुणपत्र कुठे घेऊन गेला तर नोकरी मिळणार नाही 多米。